देव दगडात नाही, देव माणसात आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून, हीच विचारधारा घेऊन सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये एक रणरागिणी सर्वसामान्य माणसांच्या डोळ्यामध्ये सुखाचे आणि आनंदाचे अश्रू निघावेत यासाठी सतत प्रयत्न करताना दिसत आहे. या थोर समाजसेविकेचं नाव आहे रणरागिणी विद्याताई माने. यांची नुकतीच महाराष्ट्र औद्योगिक जनरल कामगार सुरक्षा रक्षक युनियन या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सयाजीराव पाटील यांनी महिला अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश नियुक्ती केली आहे. त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं असून तुकाराम मस्के यांची महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर उपेंद्र दासरी यांची महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जगदीश काळे यांची महाराष्ट्र प्रदेश संघटकपदी आणि कांता बनसोडे यांची सोलापूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये रेड्डी मॅडम यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून सय्यद यांची लातूर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नियुक्तीचा कार्यक्रम विद्याताई माने यांच्या कार्यालयामध्ये अतिशय उत्साही आणि आनंदामध्ये पार पडला. यावेळी सर्वांना नियुक्तीपत्र देण्यात आली. यावेळी सर्वांचा आभार विद्याताई माने यांनी मानले. तसेच भीम प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार नागमोडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी विद्याताई माने आणि सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. उंच भरारी घेणाऱ्या समाजसेविका रणरागिणी लेडी सिंगम विद्याताई माने यांना ओळखलं जात आहे. शाळेतील गोरगरीब मुलांना खाऊ देणं, वह्या पुस्तक वाटप करणे, अनाथ अपंगांना कपडे दान करणे, सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांना नातेवाईकांना अन्नदान करणं अशी मार्गदर्शिका समाजसेविका विद्याताई माने यांच्या कार्याची भरभराट आहे. ज्या पतीला महिलांना त्रास होतो त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, भांडण मिळवणं, कित्येक <clears throat> लोकांचे घर उद्ध्वस्त झालेले घर परत संसार उभे करण्याचं काम त्यांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि करत आहेत. त्यासाठी त्या उपोषण आंदोलन मोर्चामध्ये सहभागी होतात. तसेच पोलीस चौकीतील अनेक प्रॉब्लेम त्यांनी आजवर सॉल्व्ह केले असून कुणाचे टॅक्स, नळपाण्याचा, लाईटचा, रोडचा प्रश्न, अनेक कामे त्यांनी हिमतीने करून दाखवले आहेत. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिलांच्या कार्यक्रमाला त्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अनेक विधवा, घटस्फोटितांचे प्रॉब्लेम त्या सातत्याने सोडवत आहेत. Ration card, Aadhaar card, PM Kisan मिळण्यासाठी मदत निराधार योजनेचे महत्त्व त्या पटवून देत आहेत. त्यांना संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार, PM किसान योजना, शासकीय सवलती, मानधन मिळतील त्या सवलती त्या गोरगरिबांना मिळवून देत आहेत. यासाठी त्या कोणाकडून एक रुपयाचीही अपेक्षा करत नाही आहेत. लोकांना चांगलं काम दिसत नाही, पण नावं ठेवायचं, स्वतः चांगलं काम करायचं नाही असं असलं तरी विद्याताई माने मात्र जनसामान्य गोरगरिबांना समोर ठेवून सातत्याने लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अतिशय हिमतीने आणि जिद्दीने काम करत असल्याचं दिसत आहे. या बातमीचं वार्तांकन केलं आहे खास प्रतिनिधी दादासाहेब नीळ यांनी.